नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज आहे सोमवार आणि वाजलेले आहेत 5. मुलं स्कूलमधून आले आणि तर आता 5 वाजले आहेत, त्यामुळे ते लगेच ट्युशनला गेले, कारण की आता एक्झाम चालू आहे, त्यामुळे टीचरने जरा लवकर ट्युशन ठेवलं. आता मुलांना मी ट्युशनला पाठवलं आणि त्यानंतर मग मी घर सगळं आवरायला घेतलं, कारण की मुलं म्हटल्यावर घरात पसारा करतातच, सगळं सामान अस्तव्यस्त करतात. त्याने प्रोजेक्ट केलेलं सर्व सामान घरभर पसरलेलं आणि त्यामुळं त्याला तो उशीर झाला म्हणून तो तसाच गेला आणि मग मी सगळा पसारा आवरला, सर्व रूम असा क्लीन करून घेतला, कारण की आता दिवाबत्तीचा टाईम होईल म्हणून म्हटलं आधी रूम सगळं क्लीन करून घ्यावा. आणि मग त्यानंतर मग मी किचनमध्ये आले, कारण की आता 5:30 वाजले होते आणि आता चहा म्हटलं मस्त चहा ठेवावा. आज मी एकटीच होते चहा पिण्यासाठी, कारण की मुलंसुद्धा ट्युशनला गेलेली आणि मिस्टरसुद्धा आज कामाला गेलेले. त्यानंतर मग मी मुलांचे टिफिन स्वच्छ करून ठेवले. दुपारी विसरलेली, जेवण झाल्यावर बाकीचे मी काम आवरून घेतलं, त्यामुळे टिफिन तसेच राहिले होते. त्यानंतर मी सुद्धा फ्रेश झाली आणि मग आज मुंबईमध्ये खरंच खूप भयंकर उकडत आहे आणि मग केस खाली सोडले की खूप गरम होतं, त्यामुळे आता मी केस वर बांधून घेते, छान असं वाटतं. त्यानंतर म्हटलं चला आता मस्त चहा करून प्यावा. कधी कधी एकटी असल्यावर कंटाळा येतो, पण चहा पिण्याची तलब झाली, म्हटलं आता चहा प्यावा. एकटे असल्यावर सहसा मी चहा बनवत नाही, पण आज मूड झाला, कारण की तब्येत ठीक नव्हती, घसासुद्धा खूप दुखत होता. तर म्हटलं चला आता थोडासा मस्त अद्रक टाकून चहा बनवूया. अद्रक टाकल्यामुळं घशाला कसा आरामसुद्धा मिळेल. खूप सर्दी आणि खोकला झालेला 2 दिवस झालं. तर आता इथे माझा चहा रेडी आहे आणि आता मी चहा घेते. चहा घेतल्यानंतर मग मी लगेच फ्रेश झाली आणि खूप भयंकर उकडत होतं. आता इथे मी रात्रीच्या जेवणाला सुरुवात केली. 7:30 वाजले होते, दिवाबत्ती केली मी. इथे मी मस्त असे हुलगे ठेवले होते मोड येण्यासाठी आणि हिरवे मूगसुद्धा ठेवलेले, छान असे त्यांना मोड आलेले. आता इथे मस्त हिरव्या मुगाची मी आमटी तयार केली. चपात्यासुद्धा होता आणि थोडासा भात होता, त्यामुळे मी जास्त काही भात लावला नाही. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.